अंतःकरणात आमच्या चिरंतन राहतील तुमच्या प्रेमळ आठवणी. ओलावा मायेचा तुमचा राहील आमच्या जीवनी. वात्सल्याचा आदर्श तुमचा ठेवू सतत स्मरणी. श्रद्धांजली ही भावसुमनांची वाहतो तुमच्या चरणी. कैलासवासी गंगा भागीरथी बबुबाई हरिभाऊ जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी रविवार दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता. ठिकाण नाचणठाव, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. शोकाकुल गंगा भागीरथी सुनंदा भाऊसाहेब जाधव सून, सौ मीराबाई त्रिंबक शेटे मुलगी, सौ स्मिता विजय कुऱ्हाडे नात, श्री नवनाथ नामदेव गायकर नातू, श्री योगेश भाऊसाहेब जाधव नातू, श्री बाळासाहेब त्रिंबक शेटे नातू, श्री ज्ञानेश्वर भाऊसाहेब जाधव नातू, श्री प्रल्हाद त्रिंबक शेटे नातू, श्री जालिंदर त्रिंबक शेटे नातू, श्री गोपीनाथ दगडू जाधव पुतण्या, श्री रामचंद्र दगडू जाधव पुतण्या, हरिभक्त पारायण रामनाथ महाराज जाधव पुतण्या, तसेच समस्त जाधव परिवार, नातेवाईक आणि ग्रामस्थ नाचणठाव. या प्रसंगी हरिभक्त पारायण विवेक महाराज केदार यांचं प्रवचन होईल.